हाय, नमस्कार सगळ्यांना, मी kajal. म्हण मी सोनू जोरात. तर ना असं कसा काय आता व्हिडिओला सुरुवात केली सोनूच्या चॅनलला. सोनू काय करते बघा. मी तर आत्ताच उठले, उठले पण नाही अजून, झोपेतच आहे. हे गेलेत कामाला आणि सोनूचा चालला खेळ. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर सोनूनं एवढा सगळा पसारा काढून मांडलाय बघा मी उठायच्या आधीच. आणि तिने बनवलाय बंगलो. काय बनवलंय?
बंगला.
बंगला कसं बनवलंय बघा. एवढी सगळं काढती पण त्यातलं एकच खेळत बसती एवढंच. मग तिला मी सांगते की ती भरून ठेवत जा, तरी ती काय भरून ठेवतच नाही. बघा मोडलं, करणार मोडणार करणार मोडणार असंच असतं तिचं. आणि मला भरपूर काम पडलं आहे. तिकडे बघू शकता चहा बी बनवून दिलेला, नाश्ता बनवलेला ते आहे, पण <laughs> थोडंसं रात्री लाईट नव्हती त्यामुळे झोप काय झाली नाही म्हणून डबल पडले होते. आता उठून करायची कामाला सुरुवात, जेवणही बनवायचे. नाश्ता झाला, ह्या दोघांनी केला, मी काय नाही केला. बघा कसा बंगलो बनवते, काही पण बनवत असते. भरपूर सारं होतं असं. तर तिनं खेळायला घेतलं, त्यात माती भरायची, चिखल बनवायची, खीर. मग ती बाहेर खूप पडलं का मग ती लोटून लावलं का राहतच नाही काय. तर एवढंच राहिलं आहे त्यातलं, त्याच्यासोबतच खेळत बसत्या. आता घेणार आहे तिला यात्रेतून. यात्रेला तर जातोय का नाही हे पण माहीत नाही. तुम्ही त्या चॅनलला व्हिडिओ बघितला असेल कळेल तुम्हाला. थोडासा वाद, रात्रभर वाद सुरू होता झोपच तोपर्यंत. मी म्हणलं मला जायचं आहे, म्हणजे हे म्हणलं नाही जायचं. म्हणलं ठीक आहे, तुम्हाला वाटतंय तर मी जाते. <laughs> ते म्हणलं नाही जायचं. सकाळी काय विषय काढला नाही, म्हणलं जाऊ दे, कालचा दिवस तर बेकारच गेला, आजचं तरी नीट जाऊ देत म्हणून आज तो काय विषय काढला नाही. इकडं मी बॅग भरून ठेवले, पहिलं होतं त्या सामान ते काढलं आणि आता नवीन जे लागणार होतं ते भरले. आता 2 दिवस तर राहिलेत फक्त, लावतात का नाही पण माहीत नाही. आधीच ते म्हणलेलं आज जायचं तर जा, नंतर तुला मी नाही घालवणार. त्यांनी नाही घालवलं तर मी जाईन स्वतः, फक्त पैसे दिले तर. केवढा मोठा बंगलो बनवला आहे बघा. नाही मला मी लय भारी बनवलं होतं. तिला ते काय आवडलं नाही, तिचं तिलाच पसंत पडतं, माझं काय पसंत पडलं नाही तिला. पण तिनं ते मोडून टाकलं आणि स्वतः बनवायला लागली. मी खरंच एकदम खोल्या दिसत होतं त्याला, एकदम मोठी लिफ्टसारखं बनवलं होतं आणि बाजूनं छोटे छोटे एवढे एवढे असं लावून बनवलं होतं, पण तिला काही ते पसंत पडलंच नाही. काय पण करत असते, खेळते एकटे, हेच लय महत्त्वाचं, तिला खेळायला कोण नसतं तरी. आणि आता थोड्याशा माझ्या पोळ्या कमी झाल्या त्या, स्क्रब वापरते रोज, त्यामुळे. नाहीतर डाग तर भयंकर आणि पोळ्यांनी तर काहीच केलेलं. उन्हाळ्याचं होतं जास्त मला, तेलकट त्वचा आहे माझी, त्यामुळं घामानं. पण एवढ्या 1-2 आठवड्यात जास्त फरक पडला असं मला वाटायला लागले. आधी भरपूर त्या लाईव्हला तुम्ही बघितलं ना लाईव्हचा व्हिडिओ, इतक्या होत्या ना, एवढ्या मोठ्या मोठ्या याच्यात ते दिसून यायचं असं, पूर्ण एवढी जागा ते घेत होतं. आणि आता इतकं नाही बघा, आता जरा कमी झालं, डाग थोडं राहिलेत फक्त, बाकी काय नाही. काहीतरी उपाय केला आणि ते गेलं. तर चला करतो आम्ही तयारी. स्वयंपाक बनवायचे आणखी साहेब आल्यानंतर म्हणते अजून बनवलं नाही का. आणि मला नाही वाटत आज ते लवकर येते, लेट गेलं त्यामुळं लेटच येणार. मी काल मेहंदी लावली होती, केस विचारले नाही ती, फक्त आता केस विचारते, तेल लावते. किती दिवस झालं तेल लावलं नाही मी. तर चला बघा, सोनू चॅनलला थोडासा व्हिडिओ टाकते आणि तिथनं पुढचा माझ्या चॅनलला कंटिन्यू करते. तर ह्या चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, कमेंट करा, शेअर करा. आणि त्या चॅनलला जसा सपोर्ट करताय, पहिल्या 2 चॅनलला गेला तसा ह्या चॅनलला करा. 2 चॅनल माझे काही कामाचे राहिले नाही, हा शेवटचा चॅनल माझी आखरी उमेद राहिला आहे. तर प्लीज मला इथं सपोर्ट करा. मी भरपूर मेहनत करते पण त्याला मला काही त्याचं फळ भेटतच नाही असं मला वाटतं. त्यामुळं 3 चान्स असतात, एक चान्स गेला आहे, दुसरा चान्स पण गेला आहे, तिसरा चान्स मी घेते आता. बघू झालं तर झालं, नाही तर <laughs> द्यायचं सोडून. बस मग सोनूला घेऊन काय होतील ते काम करण्याचा प्रयत्न करणार आहे मी, कारण भरपूर दिवस झालं घरी बसून काढले, 5 वर्ष झाले मी घरीच आहे. तर आता हळूहळू या सगळ्यातनं बाहेर निघायला पाहिजे. ह्यातच अडकून बसलं तर असं गुंतलं जातं ना, त्यातनं निघणं लय कठीण होतं. त्यामुळं बाहेर निघण्याचा प्रयत्न करणार आहे मी. त्यामुळं 1 महिना ह्याच्यासाठी देणार आहे, त्यातनं 1 महिना हे बघत बघत मी माझं काम करणार आहे. जसं शिलाईचं दुसरे काय शिवायला शिकणार आहे मी मोबाईलवर, तर आत्ताच नाही आहे, बघू आता यात्रेस नाही आल्यानंतर ना मी हे सगळं सुरू करणार आहे. त्यामुळे 1 महिनाच ह्याला चॅनलला टाईम देणार आहे मी. 1 महिना जेवढा ग्रो होईल तेवढा मी करेन, नाहीतर सोडून देणार आहे. कारण मला माहीत आहे माझ्या हिशोबानं किंवा माझ्या जिद्दीने मी एका महिन्यात करू शकते हे मला गॅरंटी आहे. त्यामुळं तर एका महिन्यात होईल अशी अपेक्षा करते आणि ह्या चॅनलला सुरुवात करते मी. आणि नाही झालं तर आपला दुसरा पर्याय निवडायचा, दुसरा रस्ता निवडायचा. भरपूर सारे आहेत. तो सोनूला घेऊन मिशन क्लासला जायचं म्हणते, जे राहिलं आहे ते पूर्ण करून टाकायचं आणि ते झालं तर कुठेतरी पार्लर वगैरे बघायचं म्हणलं असं. बघू आता कसं होतंय कसं नाही. तोपर्यंत स्कूल पण सुरू होतं आहे 2 वाजेपर्यंत. मी बघणार आहे 2 वाजेपर्यंत, म्हणजे 2च्या आधीच 1 वाजेपर्यंत. सकाळचं जाणं आणि 1 वाजता माघारी येणं, म्हणजे मला तिथने ST वगैरे घावस तोपर्यंत घरी येऊन सोनूला आणायला जाणं, हे सगळं माझी धावपळ होणार आहे, मला माहीत आहे, पण मला करावं लागणार आहे. तर असू द्यात, व्हिडिओ जास्त मोठा होतो, मला पण कामं करायचं सकाळ सकाळी म्हणते काही न लावले. तर व्हिडिओ खरंच पूर्ण बघा, मला सपोर्ट करा, खरंच सपोर्टची खूप गरज आहे. तर चला बाय बाय. माझ्या चॅनलला व्हिडिओ मी पोस्ट करेन, तो पण जाऊन बघा.
Bye bye.
सोनूच्या चॅनलला व्हिडिओ होता, सगळं मीच बोलून टाकले, पण असू द्या. सोनूचं काय आणि माझं काय, आमच्या दोघीचं एकच आहे. तर चला बाय बाय.